Pune महानगरपालिकेमध्ये सुरक्षा रक्षकाचं टेंडर आणि त्याखाली झालेली मोठी आकडेमोड समोर आणली आहे ती Ujjwal Keskar यांनी, आणि याच्यामध्ये त्यांनी अभिनंदनाचं पत्र हे महानगरपालिकेला दिलं आहे. असं का केलंय त्यांनी ते त्यांनाच विचारूयात आपण. तुम्ही अभिनंदन केलंय महानगरपालिकेचं?
मी महानगरपालिकेचं अभिनंदन केलं नाही तर आत्ताचे आयुक्त नवल किशोर राम यांचं अभिनंदन केलं आहे. कारण मागच्या आयुक्तांच्या काळामध्ये हे टेंडर जोरात चाललं होतं आणि जवळपास हे टेंडर आता द्यायचं या स्टेजपर्यंत ही परिस्थिती येऊन थांबली होती. दुर्दैवाने त्यांची बदली झाली, सुदैवाने पुण्याच्या, दुर्दैवाने त्यांच्या. आणि नंतर या कमिशनर साहेब आले आणि त्यांच्या जेव्हा लक्षात आलं, मागचा आढावा घ्यायला लागले, म्हणजे TDRपासून अनेक केसेस जशा समोर यायला लागल्या तेव्हा असं लक्षात यायला लागलं की व्यक्तींचं याच्यामध्ये हितसंबंध सांभाळले जात आहेत, संस्थेचे नाहीत. आणि मग एक एक विषयाला, म्हणजे एक झाडणकामाचं टेंडर होतं, त्याच्यात 40 कोटी 132 158 कोटीच्या कामामध्ये 40 कोटीचा त्यांनी संपूर्ण गफला करून ठेवला होता, तोही आम्ही बाहेर काढला. या आयुक्तांनी ते टेंडर रद्द केलं. आणि या संदर्भामध्ये जेव्हा त्यांना लक्षात आलं की याच्यामध्ये 16% आणि 18% म्हणजे 139.92 म्हणजे 140 कोटीचं टेंडर असं आपण गृहीत धरलं तर त्याच्यामध्ये 16% म्हणजे जवळपास 22 कोटी आणि 18% म्हणजे 25 कोटी एवढं नुकसान आहे. आणि मिनिमम वेजेस ॲक्टप्रमाणे पगार द्यावा लागतो, मग हे 15% त्याच्यामध्ये त्या कंत्राटदार जो असतो, सप्लायर जो असतो, त्याचा 6% ते 8% मार्जिन हे गृहीत धरलं असतं महानगरपालिकेने. म्हणजे ते 6 आणि 8 आणि हे म्हणजे 25% मार्जिन म्हणजे 150 कोटीच्या याच्यामध्ये साधारणतः 37.5 कोटी रुपये या कंत्राटदाराने काढले असते. ही गोष्ट जेव्हा त्यांच्या निदर्शनास आली तेव्हा त्यांनी त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना चर्चा करायला सांगितली. चर्चा केल्यानंतर हे तयार झाले 10%ला. आम्ही 10%वर काम करायला तयार आहोत, अबाउट 10%. मग जेव्हा कमिशनरांच्या हेही लक्षात आलं तेव्हा कमिशनर साहेबांनी जेव्हा मीटिंग बोलवली तेव्हा हे 2%ला तयार झाले. म्हणजे 139.92च्या 2% अबोव आम्ही काम करतो. मला असं वाटतं की या लोकांवर विश्वास ठेवू नये, हे टेंडर रद्द करावं, यांना टेंडर भरण्यास बंदी घालावी, पुन्हा एकदा टेंडर करावं. आणि ते करण्यापूर्वी मी काय मागणी केली आहे की तुम्हाला एक्झॅक्ट सुरक्षा रक्षक किती लागतात, 2 पायांमध्ये किती लागतात, 3 पायांमध्ये किती लागतात. कारण का आपल्याला आठवत असेल, वृत्तपत्रांनीच हा विषय लावून धरला होता की मुंबईमध्ये काम केलं आणि काम पगार पुणे महानगरपालिकेने दिला. जेव्हा आरडाओरडा झाला तेव्हा 50 लाख रुपये त्या टेंडरवाल्याला दंड झाला, पण 50 काम काय 500 कामगार मुंबईत काम करतायत आणि पुणे महानगरपालिका पगार देते, ही गंभीर बाब होती. या सगळ्या गोष्टींकडे नवीन आयुक्तांनी लक्ष दिलं. त्यांचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन केलं.
मुळात आता हा जो विषय तुम्ही सुरक्षा रक्षकांचा काढलेला आहे त्याच्यामध्ये अजून एक मुद्दा असा आहे की हे सुरक्षा रक्षक वैयक्तिक कामांसाठी वापरले जातात, त्यांचे पगार तिकडून निघतात. मुळात हा जो मुद्दा तुम्ही मांडलाय, सुरक्षा रक्षकांचा पगार हा काढला जातोय, जसं तुम्ही मुंबईचं उदाहरण सांगितलं तिकडे काम करतात आणि पुणे महानगरपालिका सुरक्षा रक्षक कुठे काम करतात हा एक नवीन मुद्दा आहे, हा तुम्हाला उघड करता येईल किंवा याच्या बाबतीत काही माहिती घेतली?
नाही, याच्यामध्ये या संदर्भामध्ये अतिशय सोपं टेक्नॉलॉजी इतकी हे झाली आहे की हातामध्ये एक बँड दिला तर त्याचा प्रेझेन्स कुठं आहे काय नाही ते उपायुक्तांना त्यांच्या ऑफिसमध्ये कळेल. हे करण्याची इच्छा नाही आहे, कारण का गेले 3-4 वर्ष प्रशासक राज असल्यामुळे आपल्याला विचारणारं कोणी नाही, त्यामुळे जे पाहिजे ते येईल ते मनात त्या पद्धतीने कामकाज चालू होतं. आणि हे अतिशय सोपं, एक बँड घेतला तो बँडची किंमत माझ्या माहितीप्रमाणे 18 रुपये आहे, एक कॉम्प्युटर लागतो आणि त्याची प्रेझेंटी लगेच मांडली जाते. कारण का तो जो तिकडचा मुकादम असतो तो त्या रस्त्यावरनं गेला की त्याच्याकडे बरोबर त्या वेव्स कॅच होतात आणि इकडे कॉम्प्युटरला नोंद होते बाबा हा होता का नाही. संध्याकाळी पुन्हा चक्कर मारली तर लक्षात येतं आहे का नाही गेला आहे.
तर अशा प्रकारे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून खरं तर हे सुरक्षा रक्षक कुठे काम करतायत हे देखील पाहू शकतो. मात्र पुणे महानगरपालिकेमध्ये झालेला हा मोठा घोटाळा त्यांनी उघड केलाय. त्यांनी नवल किशोर राम यांना हे अभिनंदनाचं पत्र पाठवलेलं आहे आणि हा जो घोटाळा झालाय त्याकडे लक्ष वेधून घेतलेला आहे. आणि दुसरा मुद्दा अजून असा आहे की सुरक्षा रक्षक नेमके कुठे काम करतात, हे आहेत कुठे, याबाबत देखील तपासणी होणं गरजेचं आहे. या सगळ्याच्या बाबतीत आता खुलासा केल्यानंतर पुणे महानगरपालिका या बाबतीत काय पाऊल उचलते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.